आणि 1031चा सर्वे नंबर मध्ये फक्त 28 गुंठे माझं त्या सर्वे नंबर मधलं शिल्लक राहिलेलं आहे. त्याला जाण्या येण्यासाठी रस्ता आता 5 फूट आहे, परंतु गेली 10 वर्षे मी यांच्याकडे भांडतोय की मला तो रस्ता 10 फूट करून द्या. माझी गाडी मार्केट यार्डमध्ये लागल्यानंतर आडत्यांना, शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आमच्यामुळं काही त्रास व्हायला नको म्हणून मी त्यांना वारंवार विनंती केलेली आहे, वारंवार अर्ज केलेले आहे. आता प्रकरण तसं पाहिलं गेलं तर फायली बाराला आहे, अजूनही आमच्या सातबाऱ्याचा कुठल्याही प्रकारचा फायली बारा झालेला नाही. त्या ठिकाणी फायली बारा करून आम्हाला न्याय मिळावा अशा प्रकारची
बाजार समितीमध्ये यापूर्वीच केलेलं आहे. फक्त कायदेशीर जी बाब आहे.
मी ऐकतोय, ज्या वेळेस हा संपूर्ण सातबारा आमच्या नावावर होता त्यावेळेस इथल्या मागच्या विद्यमान संचालक मंडळांनी, सभापतींनी आमच्याकडून गोड बोलून तो सातबारा मार्केट कमिटीच्या नावाकडून दिलाय आम्ही स्वतः. मग आमचं जे उर्वरित क्षेत्र राहिलेलं आहे त्याला फक्त आम्ही काय मागतोय, 10 फूट रस्ता मागतोय. आज रोजी 5 फूट आहे. यापूर्वीच्या संचालक मंडळांनी वेळोवेळी तो ठराव केलेला आहे. तो कोणासाठी सार्वजनिक रस्ता मागत नाही आम्ही, आम्ही फक्त आमच्या पुरता रस्ता मागतो.
फक्त तुमच्या पुरता.
आम्हाला ते क्षेत्रापुरता रस्ता मिळावा एवढीच आमची विनंती.
ठीक आहे, करू, लवकरच कारवाई करू. ठीक आहे.
कृषी उत्पन्न बाजार समितीची ही 21वी आपली सभा आहे. मला वाटतं मी पहिल्यांदाच या सभेला आलेलो आहे. खरं पाहिलं तर आपल्या तालुका आहे. बाजार समितीमध्ये निश्चितच आपल्या तालुक्यामध्ये कांदा असेल, बटाटा असेल, सोयाबीन असेल, ही सर्व पिके शेतकरी घेतात. पण प्रत्येक वेळेस त्यांना बाजारभाव चांगला मिळतो असं नाही. त्यासाठी आपल्या तालुक्यामध्ये एक शेतीमाल प्रक्रिया असा संस्था एक स्थापन करून त्यामार्फत जे काही प्रक्रिया उद्योग असतील त्यामध्ये समजा कांदा पिकत असेल तर ऑनियन ऑइल वगैरे भरपूर असे प्रक्रिया उद्योग आहेत त्याच्यामध्ये, किंवा बटाट्यापासून वेफर चिप्स किंवा
खेड तालुक्यातील पेट्रोल, डिझेल व सीएनजी गॅस पंप विश्वासातलं एकमेव विश्वसनीय नाव म्हणजे चाकण पेट्रोल डेपो. 1962 पासून सलग 63 वर्ष आपल्या सेवेत. आमच्याकडे सर्वोत्तम असं पेट्रोल, डिझेल तसेच सर्व प्रकारच्या वाहनांसाठी सीएनजी गॅस उपलब्ध. आमचा पत्ता Chakan petrol depot, Pune Nashik highway, Chakan. आमचा संपर्क 8999441265.
रिक्षाचा थांबा तुम्ही तो केला तो दुसरीकडे कुठेतरी व्यतिरिक्त आला व्हावा, कारण त्या रिक्षा थांब्यामुळे येणाऱ्या महिला भगिनींना पण खूप त्रास होतो. कारण आपल्याला ज्ञान आहे, बाकी विश्लेषण करण्याची गरज नाही. रिक्षा थांब्यामुळे मग काय होतं. दुसरं असं की चाकण मार्केटमध्ये ट्रॅफिकचा प्रश्न मोठा आहे, त्यामुळं आपल्याला मार्केटमध्ये येणारे व्यापारी हे मोशी मार्केटला स्थलांतरित व्हायला लागले.
त्यामुळं ट्रॅफिकचा प्रश्न सोडावा. आणि तिसरा प्रश्न असा आहे की संपूर्ण महाराष्ट्रात ओला दुष्काळ आहे. आपली शेतकऱ्यांची संस्था आहे, आपल्या बाजार समितीत ठराव करून खेड तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी शासनाला विनंती करावी. धन्यवाद.
तुम्ही तिन्ही प्रश्न मांडले. आता शासनाचाच माणूस आपल्या शेजारी बसलेला आहे, त्यामुळे शासन दरबारी आमदार साहेब दुष्काळाचा जो प्रश्न आहे तालुक्याच्या वतीनं तुम्ही त्या ठिकाणी मांडा. ट्रॅफिकचा पण प्रश्न आमदार साहेब तुमच्या संबंधित आहे. पोलीस प्रशासनाला आम्ही देखील सूचना करतोय, तुम्ही देखील आम्हाला या बाबतीमध्ये मदत करा. आणि जो रिक्षा थांबा आहे आपण पलीकडच्या PW मध्ये त्या ठिकाणी करू. दोन्ही आडच्या असोसिएशनचं पत्र द्या, त्याच्यावरती कारवाई करू. आणि अजून काय म्हणले? हां, काय शेतकऱ्यांचे ना, त्याच्यामध्ये आपण असं करतोय की बाजार समितीला 75 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि 75 वर्षाच्या निमित्तानं तालुक्यातला जो शेतकरी वर्ग आहे, बाजार समिती संबंधित जे घटक आहेत त्यांचा एक सन्मान सोहळा लवकरच भविष्यामध्ये घेण्याचा आमचा सगळ्यांचा विचार आहे. आज ही मीटिंग किंवा सर्वसाधारण सभा आहे, परंतु एक वेगळा कार्यक्रम कशासाठी किंवा या तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी 75 वर्ष कृषी उत्पन्न बाजार समितीला त्या ठिकाणी पूर्ण झाले आणि अमृत महोत्सव वर्षाच्या निमित्ताने त्याच्यात बरेच घटक आहेत, समाज घटक, बैल बाजारापासून सगळे आहेत, त्यांचा आपण सन्मान देणार आहे.
एक नंबर पांगरीमध्ये प्रवेशद्वाराच्या तिथं वाहनं खूप उभी असतात, ती येण्या जाण्यासाठी खुली करून द्यावी अशी शासनाला.
कृषी उत्पन्न बाजार समिती खेड सुवर्ण महोत्सव वर्ष 75वे, त्यामधील सर्व संचालक, कर्मचारी वर्ग यांचे सर्वांचे हार्दिक अभिनंदन. आज आपल्या मार्केटमध्ये जो कांदा मार्केटमध्ये ऑक्शन वाडा उभा राहिलेला आहे, त्याचप्रमाणे तरकारीमध्ये अध्यक्ष साहेब म्हणले की बाबा ऑक्शन वाडा उभा राहावा, पण माझं असं म्हणणं आहे की बाबा आपल्या इथं आजची कंडिशन पार्किंग हा प्रकार कुठंच नाही आहे. त्यासाठी जर आपण 2 ते 3 मजली 4 मजली पार्किंग उभी करून तरकारी व्यापार जर त्यामध्ये घेतला तर सगळ्यात उत्तम पर्याय होईल आणि आपली पूर्णपणे पार्किंग सुद्धा त्या ठिकाणी तालुक्यातली एक नंबर पार्किंग होईल आणि उत्पन्नाचा सोर्स सुद्धा मार्केट कमिटीचा होईल. याच्यावरती आत्ता अशोक शेठ दादांनी बोलून दाखवलेलं आहे ज्या रिक्षा, तर माझी स्वतःची गाडी त्या गेटवरती धडकलेली आहे, ती रिक्षा येऊन धडकलेली आहे. त्या रिक्षा ज्यावेळेस मागं प्रकार घडला होता 2 वर्षापूर्वी, त्याच्यानंतर त्या रिक्षा बाहेर गेलेल्या आहेत. आजही त्याचा खूप त्रास आहे. वारंवार मागणी करून सुद्धा चौकीला सुद्धा लेटर दिलेले आहेत मार्केट कमिटीने, तरी सुद्धा त्या बाजूला हटलेलं नाही आहे. त्या हटवाव्यात एवढीच.
ठीक आहे, तुम्ही सांगताय ते बरोबर आहे. पोलीस प्रशासनाने हे करून आपण रिक्षांचा बंदोबस्त त्या ठिकाणी लवकर करू. आणि तुम्ही जे सांगितलं की बहुमजली इमारत करा, त्याच्यावर बाजार समिती देखील विचार करतात की जसं पुणे मार्केट कमिटीला बहुमजली इमारती उभारल्या का की भविष्यात पार्किंग त्या ठिकाणी कमी होणार आहे. त्याच्या बाबतीत 2-3 जागा पण आम्ही चाकणच्या परिसरात बाजार समितीसाठी बघितलेल्या आहेत. त्याच्यावरती देखील चर्चा सभागृहामध्ये चालू आहे आणि लवकरच जे काही योग्य असेल त्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल.
आता आपल्या राजगुरुनगरच्या अगदी जवळ प्रत्येकाला राहण्याची इच्छा होईल असं मनमोकळं ठिकाण आणि निसर्गाच्या सानिध्यात असलेले एकमेव जागा म्हणजे hotel Sitara lodge, Pune Nashik highway, Sandbhorwadi, Panmala, Rajgurunagar येथे. आमचा संपर्क 7057394139.